नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महापालिकेकडे शहरातील विविध मालमत्ता धारकांची तब्बल 100 कोटी रुपयांची थकबाकी असून या थकबाकीच्या वसुलीसाठी महापालिकेने विशेष मोहीम मोठ्या मालमत्ता धारकांकडे सर्वाधिक थकबाकी असून लहान मालमत्ता धारकांची थकबाकी देखील वसूल करण्याचे आवाहन महापालिकेसमोर निर्माण झाले आहे. मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत थकबाकी वसूल करण्यासाठी आता महापालिकेने विशेष मोहीम राबवली असून पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या आदेशानुसार महापालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी आता शास्ती माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वसामान्य थकबाकी धारकांना दिलासा मिळाला असून आज महापालिकेत मालमत्ता कर भरण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. शास्ती माफ करण्याचा निर्णय घेतल्यानंतर महापालिकेत आता मालमत्ता कराची थकबाकी भरण्यासाठी नागरिकांची एकच झुंबड उडाली आहे.
Dhule महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने दिनांक 18/3/2025 पासून ते 31 मार्च 2025 अखेर Dhule शहरातील ज्या मालमत्ता धारकांकडे थकबाकी आहे अशांना शास्ती माफी योजना 100% देण्यात आलेली आहे. तरी Dhule शहरातील हद्दवाढसह शहरातील लोकांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरून शास्ती माफीचा लाभ घ्यावा व तसेच जे मालमत्ता धारक 31 मार्च अखेर भरणा करणार नाहीत अशांवर 1 एप्रिलपासून सदर इतर कारवाई करण्यात येणार आहे. तरी Dhule शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की त्यांनी या शास्ती माफीचा लाभ घेऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा ही विनंती. शास्ती माफीचा पहिला दिवस असून 25 ते 30 लाखाच्या आसपास आज भरणा येईल. त्याच्यानंतर भरणा उद्यापासून अजून वाढण्याची शक्यता आहे. पहिल्याच दिवशी बराच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून नागरिकांचे धन्यवाद.
पंकज साहेबराव महाजन, सदर मी नगावबारी परिसरात राहणार आहे. माझी एकूण थकबाकी घरपट्टी व नळपट्टीची 42,000 अशी बाकी होती. तर 100% शासकीय बाकीमुळे मला 29,000 रुपये माफ झाले आहे आणि 12,000 रुपये मी आता भरत आहे. त्यामुळे नगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.